मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याचा कोठडीतील मुक्काम आणखी काही दिवस वाढणार आहे. वाल्मिक कराड याला बावीस जानेवारी बीड विशेष न्यायालयात चौदा दिवसाची कोठडी सुनावलेली होती. या कोठडीत मुदत मंगळवारी संपणार आहे. मात्र वाल्मिक कराड याचा आज न्यायालयात हजर न करता त्याची न्यायालयीन कोठडी आणखी चौदा दिवसाची वाढवली जाणार आहे. आज बीड कारागृहातून जेल वॉरंट कोर्टाला पाठवले जाईल. त्यानंतर न्यायालय वाल्मिक कराड याची कोठडी आणखी चौदा दिवसांनी वाढवून देईल. त्यामुळे आज वाल्मिक कराड किंवा त्याचे वकील अशी कुठलीही सुनावणी कोर्टात होणार नाही. सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबरला केज तालुक्यात निर्घृणपणे हत्या झाली होती. वाल्मिक कराड याच्या सांगण्यावरून ही हत्या झाली असा आरोपही संतोष देशमुख यांचे भाऊ यांनी केलेला होता. देशमुख यांच्या हत्येनंतर तब्बल चोवीस दिवस वाल्मिक कराड फरार होता. पोलिसांनी त्यांचा शोध घेण्यासाठी अनेक पथकं देखील कामाला लावलेली होती. मात्र तो पोलिसांच्या हाताला लागलाच नव्हता. अखेर वाल्मिक कराड एकतीस डिसेंबरला पुण्यातील सी I D कार्यालयात शरण आला होता. यानंतर वाल्मिक कराडचा पोलीस कोठडी, न्यायालयीन कोठडी असा प्रवास सुरू झालेला होता. या दरम्यान वाल्मिक कराड याच्यावर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अर्थात मकोका लागल्याने त्याची इतक्यात तुरुंगातून सुटका होणं अवघड मानलं जात आहे. दरम्यानच्या कार्यकाळात वाल्मिक कराड याला बीड शहर पोलीस ठाण्यात आणि बीड जिल्हा रुग्णालयात व्ही I P treatment देण्याचा आरोप झालेला आहे. बीड शहर पोलीस ठाण्यात वाल्मिक कराड हा पोलीस कोठडीत होता. त्यावेळी पोलीस ठाण्यात पलंग आणण्यात आले होते. ते पलंग वाल्मिक कराडसाठी आणल्याची चर्चा रंगली होती. यावरून वरून वाद निर्माण झाला होता. तेव्हा ते पलंग वाल्मिक कराड याच्यासाठी नसून ते पोलीस कर्मचाऱ्यासाठी असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तसेच वाल्मिक कराड याची तब्येत बिघडल्यामुळे त्याला दोन दिवसाचे बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. यावेळी वाल्मिक कराड याला पोलिसांच्या वॉरंटमध्ये न ठेवला ठेवता सर्जिकल वॉर्डमध्ये ठेवण्यात आले आहे. यावेळी वाल्मिक कराड याच्या आरोपांसाठी वार्डमध्ये न ठेवता सर्जिकल वार्डमध्ये ठेवण्यात आले होते. या I C U कक्षात अनेक सोयीसुविधा होत्या. वाल्मिक कराड याच्यासाठी I C U वार्डमध्ये पेशंट इतरत्र हल हलवण्यात आलेले आहेत. यावरूनही बराच वादंग निर्माण झालेला होता. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी बीड पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत गंभीर आरोप केला. कृष्णा आंधळेला पोलिसांनी वेळीच अटक केली असते तर आमच्या कुटुंबावर ही दुर्दैवी वेळ आलीच नसती. फरार असताना तो पोलिसांसोबत फिरत होता. विष्णू चाटेचा मोबाईल मिळाला पाहिजे, त्यात अनेक व्हिडिओ आहेत, असा दावा धनंजय देशमुख यांनी केलेला आहे. संतोष देशमुख यांना वाचवण्यासाठी मी अनेक वरिष्ठांना फोन केले. मी कोणता वरिष्ठ अधिकारी कोणाचं नाव घेणार नाही, पण तो फोन मिळाल्यानंतरच हे स्पष्ट होईल, असं धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बीड सरपंच हत्या प्रकरणाला राजकीय वळण लागत आहेत का आणि हत्येपाठीमागं नेमका आका कोण असेल, याबाबत आपलं मत, आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून आम्हाला.